नमस्कार मित्रांनो, सारस्वतांची मांदियाळी समूहातर्फे आयोजित कोण बनेल महाराष्ट्राचा उत्कृष्ट सारस्वत या यूट्यूब स्पर्धेमध्ये मी पूजा योगेश सोनार, राहणार तोरखेडा, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार, स्वरचित कविता करून घेऊन आली आहे. माझं कवितेचं शीर्षक आहे स्त्री कमी कुठे. तर चला बघूया माझी मुक्त छंदातली स्त्री कुठे. ज्याला स्त्री आई म्हणून कळाली तो जिजाऊंचा शिवबा झाला. ज्याला स्त्री बहीण म्हणून कळाली तो मुक्ताईचा ज्ञानोबा झाला. ज्याला स्त्री आई म्हणून कळाली तो जिजाऊंचा शिवबा झाला. ज्याला स्त्री बहीण म्हणून कळाली तो मुक्ताईचा ज्ञानोबा झाला. ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळाली तो राधेचा श्याम झाला. आणि ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळाली तो सीतेचा राम झाला. ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळाली तो राधेचा श्याम झाला आणि ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळाली तो सीतेचा राम झाला. मग मला सांगा, स्त्री कुठे कमी असते? स्त्री ही कुठेच कमी नसते. स्त्री ही कुठेच कमी नसते. स्त्रीला आपण फक्त घरात काम करणारी स्त्रीच का दिसून येत असते? स्त्रीमध्ये फक्त काम करणारी स्त्रीच का दिसून येत असते? तिला मायेच्या नजरेने बघा, तिच्यामध्ये लक्ष्मीचं रूप पण दिसून येत असते. तिला मायेच्या नजरेने बघा, तिच्यामध्ये लक्ष्मीचं रूप पण दिसून येत असते. स्त्री ही कुठेच कमी नसते. स्त्री ही कुठेच कमी नसते. कोण म्हणतं स्त्री फक्त घरात काम करण्यासाठी बनलेली असते? कोण म्हणतं की स्त्री फक्त घरात काम करण्यासाठीच बनलेली असते? तिला एक संधी तर देऊन बघा, तिला एक संधी तर देऊन बघा, ती त्या संधीचं खरं सोनं करत असते. मग मला सांगा, स्त्री कुठे कमी असते? स्त्री ही कुठेच कमी नसते. स्त्री ही कुठेच कमी नसते. स्त्री आपलं माहेर घरदार सोडून, रक्ताची नाती सोडून सासरी आलेली असते. स्त्री आपलं माहेर घरदार रक्ताची नाती सोडून सासरी आलेली असते. आपलं मन अपेक्षा बाजूला ठेवून परिवारासाठी नेहमी झडत असते. आपलं मन अपेक्षा बाजूला ठेवून परिवारासाठी नेहमी झडत असते. मग मला सांगा ना, स्त्री कुठे कमी असते? स्त्री ही कुठेच कमी नसते. स्त्री ही कुठेच कमी नसते. स्त्री आपल्या संसारासाठी पतीच्या प्रत्येक सुखादुःखात साथ देत असते. स्त्री आपल्या संसारासाठी पतीच्या प्रत्येक सुखादुःखात साथ देत असते. म्हणून तर पूर्ण जगभरामध्ये ती पतीची अर्धांगिनी म्हणून ओळखली जात असते. म्हणून तर पूर्ण जगभरामध्ये ती पतीची अर्धांगिनी म्हणून ओळखली जात असते. मग मला सांगा ना दादा, स्त्री कुठे कमी असते? स्त्री ही कुठेच कमी नसते. स्त्री ही कुठेच कमी नसते. स्त्रीमध्ये किती दैवी शक्ती असते. स्त्रीमध्ये कितीतरी दैवी शक्ती असते. आपल्या आयुष्यात ती कितीतरी पार्ट निभवत असते. बाळाला जन्माला घालून आई बनत असते. भावाला राखी बांधून बहीण बनत असते. छान छान गोष्टी सांगायला मावशी बनत असते. रात्री हात धरून थोपून झोपवायला आजी बनत असते. इतके पार्ट निभून पण ती कमी का ठरत असते? स्त्री ही कुठेच कमी नसते. स्त्री ही कुठेच कमी नसते.
स्त्री आपल्या संसारासाठी कधी दुर्गा, कधी कालिका तर कधी चंडीचं रूप घेत असते. स्त्री आपल्या संसारासाठी, आपल्या मुलांसाठी कधी दुर्गा, कधी कालिका तर कधी चंडीचं रूप घेऊन धारण करत असते. मग मला सांगा ना, स्त्री कुठे कमी असते? स्त्री ही कुठेच कमी नसते. स्त्री ही कुठेच कमी नसते. स्त्री हा देवाने दिलेला असा वरदान आहे ज्याच्यावर मला खूप अभिमान आहे. स्त्री हा देवाने दिलेला असा वरदान आहे ज्याच्यावर मला खूप अभिमान आहे. स्त्रीवर तर जितकं बोललं कमी आहे. स्त्रीविषयी जितकं बोललं तितकं कमी आहे, कारण स्त्री ही कुठेच कमी नसते. स्त्री ही कुठेच कमी नसते. धन्यवाद.